विटा-म्हैसाळ रस्ता 2016मध्येच मंजूर. आमदार रोहित पाटील यांचा 975 कोटींच्या मंजुरीचा दावा फोल, श्रेय लाटण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप. SANGLI विटा ते म्हैसाळ दरम्यानच्या राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणासाठी 975 कोटींच्या निधीला मंजुरी मिळाल्यानंतर आमदार रोहित पाटील यांनी हा रस्ता आपण केलेल्या पाठपुराव्यामुळे मंजूर झाल्याचा दावा केला. मात्र माजी खासदार संजय काका पाटील यांच्या समर्थकांनी यावर तीव्र आक्षेप घेत सदर महामार्गाला 2016 सालीच माजी खासदार संजय काका पाटील यांच्या प्रयत्नाने मंजुरी मिळालेली असून आमदार पाटील निव्वळ श्रेय लाटण्यासाठी खोटी माहिती देत असल्याचा थेट आरोप केला आहे. त्याचबरोबर सातत्यानं भारतीय जनता पार्टीच्या मंत्री आणि नेत्यांच्या गुणगौरवात रमलेल्या रोहित पाटलांनी त्यांची राजकीय भूमिका एकदा स्पष्ट करावी असे आवाहनही त्यांना यावेळेस देण्यात आले. माजी खासदार संजय काका पाटील यांच्या समर्थकांनी ठोस पुरावे सादर करत आमदार रोहित पाटील यांचा 975 कोटींच्या मंजुरीचा दावा फेटाळला आहे. मूळ मंजुरी 2016ची विटा म्हैसाळ राष्ट्रीय महामार्गाला मंजुरी 2000 सालीच मिळाली. त्यावेळी आमदार रोहित पाटील यांचे वय केवळ 16 वर्षांचे होते. सुरुवातीला या रस्त्याच्या देखरेखीची जबाबदारी मॉनिटरिंग ऑथॉरिटी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडे होती, परंतु कामाला गती मिळत नसल्याने तत्कालीन खासदार संजय काका पाटील यांनी हा राष्ट्रीय महामार्ग पुन्हा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणकडे वर्ग करण्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे मागणी केली. त्यांच्या मागणीनुसार हा महामार्ग परत NHAIकडे वर्ग करण्यात आला, ज्यामुळे प्रकल्पाला आवश्यक गती मिळाली. तासगाव नगरपालिका इमारत असो किंवा तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातील विविध विकास कामे असो, संजय काकांनी कामे मंजूर करून आणल्यानंतर केवळ पोस्टर लावून सोशल मीडियावर पोस्टरबाजी करणाऱ्या पोस्टर बॉय रोहित पाटलांनी आता तरी शहाणं व्हावं. स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारे रोहित पाटील हे सत्ताधारी नेत्यांच्या लांगुल चलनात व्यस्त असल्याचा आरोप यावेळेस करण्यात आला. Bureau report, SBN Marathi, Sangli.